सोळाशे प्रस्ताव मुंबई जिल्हा बँकेकडे आले. त्यापैकी छत्तीस हाऊसिंग सोसायट्यांना आम्ही कर्ज दिलं आणि जवळपास बारा इमारतीमध्ये लोक त्यांना चाव्या वाटप करून राहायला गेले. तशा पद्धतीनं हाऊसिंग सेक्टरमध्ये स्वयंपुनर्विकास आकार घेतोय आणि मला वाटतं मुंबईकरांसाठी, खास करून मध्यमवर्गीय मराठी माणसासाठी ही पर्वणी आहे. त्याच्यामुळं ही रथाची दोन चाकं आहेत. एका बाजूला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालंच पाहिजे, त्याचबरोबर ज्याच्यासाठी आहे त्या मध्यमवर्गीयाला सुद्धा चांगलं घर निश्चित वेळेत मिळालं पाहिजे, हे तितकंच महत्त्वाचं आहे. आपण स्वयंपुनर्विकासासाठी त्या ठिकाणी एकत्र या, आपलं मोठं घर आपल्याला मिळवा, कॉर्पस चांगला त्या ठिकाणी मिळवा आणि आत्मनिर्भर व्हा.
नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. मुंबईतील मराठी माणूस मुंबईतच राहावा यासाठी स्वयं पुनर्विकासाचं महत्व आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत स्वयं पुनर्विकासाचे जनक भाजपचे आमदार प्रवीणजी दरेकर आहेत. प्रवीणजी, देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण स्वयं पुनर्विकासाचं धोरण आणलं, ते धोरण नेमकं काय आहे, त्याचे निकष काय आहेत, तुमची यामध्ये खूप मोठी भूमिका आहे, तर ते आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
तसं पहिलं म्हणजे मी स्वयंपुनर्विकासाचा जनक वगैरे असं काही नाही आहे, कारण अशा प्रकारचा प्रयोग पूर्वी मृणाल गोरे होत्या त्यावेळेला दिंडोशीला नागरी निवारा जे उभं राहिलं ते अशाच प्रकारे सहकारी संस्था एकत्र आल्या आणि त्यांनी एकत्रित येऊन कॉन्ट्रॅक्ट देऊन ते नागरी निवाऱ्याच्या इमारती उभ्या राहिल्या आणि बिल्डरशिवाय त्या इमारती त्या संस्थांनी उभ्या केल्या होत्या.
हम्म. हम्म.
आणि नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपली लोक कंटाळा करायला लागली, परवानग्यांमध्ये अनेक अडचणी यायला लागल्या, पैसे उपलब्ध होत नव्हते आणि म्हणून मग लोक बिल्डरकडे जाणं सोपा मार्ग त्यांना वाटायला लागला. आणि मग अशा वेळेला बिल्डर वारेमाप नफा त्या ठिकाणी कमवायचा, जागा सभासदांची, सोसायटीची, परंतु बिल्डर त्यावर खूप नफा कमवायचा. मग असा विचार केला, ज्या कारणासाठी बिल्डरकडे लोक जातात ती कारणच आपण जर त्या ठिकाणी संपुष्टात आणली, त्यांना पैसे उपलब्ध करून दिले, आवश्यक ते टेक्निकल त्यांना असिस्टन्स त्या ठिकाणी दिलं, परवानग्यांमध्ये त्या ठिकाणी सुसूत्रता आणली, तर त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसं एकत्रित येऊन बिल्डर जो नफा त्या ठिकाणी कमावतो तो नफा त्या ठिकाणी सभासद आपल्यासाठी वाटून घेऊ शकतात जागेच्या स्वरूपात किंवा कॉर्पसच्या स्वरूपात. आणि अशा प्रकारे स्वयंपुनर्विकास या ठिकाणी सुरू व्हायला लागला. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण याला गती येण्याचं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब. कारण जेव्हा मी स्वयंपुनर्विकासाला फंडिंग देण्याचं मुंबई बँकेनं आम्ही धोरण केलं आणि आम्ही एक्सपेरिमेंट करत करत पुढे चाललो होतो, कारण आम्हाला तसं काही हाऊसिंग सोसायटीला पैसे बांधकामासाठी देणं आणि त्याने एकत्रित येऊन कॉन्ट्रॅक्टर नेऊन बिल्डिंग उभी करणं हा आमच्यासाठी नवीन अनुभव होता. परंतु कुठे आर्किटेक्टची मदत घे, कुठे लिगलची मदत घे, असं करत करत आज आपण बघाल की सोळाशे प्रस्ताव मुंबई जिल्हा बँकेकडे आले. त्यापैकी छत्तीस हाऊसिंग सोसायट्यांना आम्ही कर्ज दिलं आणि जवळपास बारा इमारतीमध्ये लोक त्यांना चाव्या वाटप करून राहायला गेले. आणि हे सगळं शक्य एवढ्यासाठी झालं, मी देवेंद्रजींचा उल्लेख केला की अठरा मागण्या जी आम्ही परिषद घेतली होती गोरेगावला त्या सरकारकडून केल्या होत्या, त्यातले सोळा शासन निर्णय त्यांनी केले आणि सलग चार तास सह्याद्रीवर बैठक घेऊन विषय मार्गी लावले, स्वयंपुनर्विकासाला प्रोत्साहन दिलं आणि आज स्वयंपुनर्विकासाची एक चळवळ आज मुंबईत उभी राहिली. म्हणजे मी तर अनेक उदाहरणं आपल्याला देईन की डबलपेक्षा जास्त जागा सर्वसामान्य, खास करून मध्यमवर्गीय मराठी माणसाला त्या ठिकाणी मिळाली. नंदादीप सोसायटी गोरेगावला आहे, श्रद्धानंद रोडला, पार्ल्याला, तर तिथे आम्ही गेल्याच पंधरा दिवसापूर्वी त्यांना चाव्या दिल्या. तीनशे साठ स्क्वेअर फीटच्या घरामध्ये ती लोकं राहायची, चौदाशे स्क्वेअर फीटाच्या घरात प्रत्यक्षात राहायला गेली. उत्तम बांधकाम, चांगल्या प्रकारची सदनिका त्यांना त्या ठिकाणी मिळाली. आपण बघाल गोरेगावला पांडुरंगवाडीला त्या ठिकाणी अजित कुमार सोसायटी आहे आणि अजित कुमार सोसायटीला चारशेचे साडेचारशे बिल्डर द्यायला फिजिबिलिटी होत नव्हती. स्वतः पुनर्विकास केला, आम्ही फंडिंग केलं, आठशे स्क्वेअर फीटच्या घरात ते राहायला गेले. अनेक उदाहरणं मी देईन. आता आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती केली की श्वेतांबरा कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे जी चारकोपला, तिचं चाव्या वाटपाला स्वतः मुख्यमंत्री येणार आहेत आणि त्याच्यामुळे हा विषय ते प्रमोट करतायत. तिथे पण चारशेच्या ऐवजी हजारची जागा मिळते. तिथेच शेजारी त्यांच्याकडे अभिलाषा नावाची सोसायटी आहे, दोनशे नव्वद स्क्वेअर फीटामध्ये पत्र्याचे जे आपले म्हाडाचे रूम्स असतात राहायच्या, नऊशे वीस स्क्वेअर फीटाच्या बांधकाम वीस माळे उभे राहिले. म्हणजे एक जादुई चमत्कार म्हणतात तशा पद्धतीनं हाऊसिंग सेक्टरमध्ये स्वयंपुनर्विकास आकार घेतोय आणि मला वाटतं मुंबईकरांसाठी, खास करून मध्यमवर्गीय मराठी माणसासाठी ही पर्वणी आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं.
सर, तुम्ही विद्यमान सरकारचा उल्लेख केला तर विद्यमान सरकार स्वयंपुनर्विकासासाठी अनुकूल आहे, मात्र प्रशासकीय स्तरावर या प्रकल्पांना गती मिळावी, त्यांना परवानगी मिळण्यासाठी सुलभता यावी यासाठी काय आवश्यक आहे किंवा काय केलं जात आहे?
यासाठी म्हाडामध्ये वन विंडो खिडकी करावी अशा प्रकारचा आदेश मुख्यमंत्र्यांनी घेतला, निर्णय केला, परंतु आज थोडंसं त्याच्यामध्ये कमतरता आहे. त्यामुळे वन विंडो खिडकी त्या ठिकाणी केलेली आहे. ती आणखी गतीनं टाईम बाउंड कसं होईल <clears throat> यासाठी मी आता मिटिंगचे देवेंद्रजींना मागणी केली. दहा पंधरा दिवसात त्याची मिटिंगही होईल. त्याचबरोबर प्रीमियममध्ये सवलत, स्लॅब्स, अनेक प्रकारचे इन्सेंटिव्ज आणि सवलती राज्य सरकार या ठिकाणी या सेल्फ डेव्हलपमेंटला देत आहे. आणि त्याच्यामुळे सरकार आज सर्वसामान्य मध्यमवर्गीयासाठी बिल्डरऐवजी जनरली सरकार किंवा राजकीय नेते बिल्डरची तळी उचलत असतात, परंतु Devendra Fadnavis हा असा नेता आहे की त्याने त्या ठिकाणी स्वयं पुनर्विकासासाठी प्रोत्साहन दिलं. आता जनरली मुख्यमंत्री असतील, मोठे नेते असतील, या बिल्डरच्या कचाट्यात त्या ठिकाणी असतात, परंतु सर्वसामान्यांचं हित समजून देवेंद्रजींनी या सर्वसामान्य माणसाला या स्वयंपुनर्विकासाच्या माध्यमातून भक्कम असा राजाश्रय देण्याची भूमिका घेतली आणि त्यातनं चळवळ गती घेताना दिसते.
सर, मुंबईतलं बहुतांश अर्थकारण हे रिअल इस्टेटशी रिलेटेड आहे. अशा वेळी सरकारी योजनांच्या माध्यमातून पुनर्विकास असेल किंवा वेगवेगळ्या योजना असेल याचा तुम्ही एक उल्लेख वारंवार करतात किंवा लोकांपर्यंत त्या पोहोचवतात. अशा वेळी एक मोठा गट व्यावसायिकरित्या किंवा इतर कारणाने दुखावला जाईल असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही, होतच ना. आता जर छोटी जागा जरी आपल्या ओट्याची जरी शेजाऱ्यांनी जरी त्याच्यात काय भिंत पार्टिशन केलं तरी झगडा होतो. इथं तर बिल्डर लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न या ठिकाणी आहे आणि त्यांच्या व्यवसायावरच एक प्रकारचं सभासद थेट आक्रमण करतायत आणि त्या स्वाभाविकपणे यामध्ये अडथळे कसे येतील, स्वयंपुनर्विकास योजना यशस्वी कशी होणार नाही, अशा प्रकारे अडथळे निश्चित आहेत. परंतु एक आमच्यासाठी एक जमेची बाजू आहे की राज्याचे मुख्यमंत्री स्वतः या सगळ्या गोष्टींच्या पाठीशी असल्या कारणाने त्या ठिकाणी हे अडथळे पार करत आज आम्ही त्या ठिकाणी स्पीड घेतो.
अधिक सदस्य ज्या गृहनिर्माण संस्थांमध्ये असतात किंवा गृहनिर्माण मध्ये असतात त्यांचा पुनर्विकास हा गतीने होतो, मात्र त्या तुलनेत कमी सभासद असतील तर अनेक अडचणी असतात किंवा अनेक अडचणींचा त्यांना सामना करावा लागतो. तो तो पुनर्विकास सुलभ व्हावा यासाठी काय करता येऊ शकतं?
आपण उलट उलटं बोलताय. जेवढ्या कमी संख्या आहे ते सुलभ आणि लवकर प्रकल्प होतात. आता उदाहरणार्थ सदानंद रोडचं मी उदाहरण दिलं पार्ल्याचं, ते सोळा सभासद होते आणि जिथे कमी सभासद आहेत त्यांची फिजिबिलिटी चांगली होते. कमी लोक असल्यामुळे कन्व्हिन्सिंग एकमेकांना करणं सोपं पडतं आणि लवकरात लवकर ती इमारत उभी राहते. जिथे जास्तीचे सभासद असतात तिथे एक वाक्यता यायला थोडी वेळ लागते, फिजिबिलिटी असते, पैशाची गरज मोठ्या प्रमाणावर असते. परंतु आम्ही जशा जशा अडचणी येत आहेत तसे तसे त्याच्यावर मार्ग काढतोय. कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचं हे स्वयंपुनर्विकास अभियान यशस्वी झालं पाहिजे आणि मध्यमवर्गीय मराठी माणूस आज मुंबईच्या बाहेर जो जातोय, का तर कुटुंब वाढतं, कुटुंब मोठं होतं, मग दोनशे तीनशे स्क्वेअर फीटात आज मुलगा मुलगी त्यांचं लग्न झालं, मुलं वाढली, तर त्याला कसारा, नाला सोपारा, वसई विरारशिवाय पर्याय नसतो. आणि मग जर अशा प्रकारे मोठी जागा मिळाली तर कुटुंब जरी वाढलं तरी त्या कुटुंबाला त्यामध्ये योग्य अशी जागा मिळते आणि त्याच्यामुळं हे अभियान त्या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी मुख्यमंत्री पाठीशी आहेत आणि त्याच्यामुळं मला वाटतं काहीच अडचण येणार नाही.
सर, आराखडा ज्यावेळेस मंजूर करून घेतला जातो, तो करून घेत असताना भाडेकरू असतील, सदस्य असतील, यांना एक अवास्तव चौरस फुटांची आश्वासनं दिली जातात. अनेकदा ते व्यवहार्य नसतं किंवा त्यामुळे प्रकल्प रखडतात. तर या सगळ्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, या सगळ्या गोष्टींवर नामी उपाय म्हणजे स्वयंपुनर्विकास आहे. कारण इथे तुम्हाला आश्वासन द्यायला कोणच नाही ना, तुम्हीच तुमचे शिल्पकार आहात, तुम्हीच ठरवणार आहात त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर कोण असावा, तुम्हीच ठरवणार आहात इमारत बांधत असताना सिमेंट कुठलं असावं, स्टील कुठलं असावं. यामध्ये स्वयंपुनर्विकासासाठी तीन वर्षात इमारती पूर्ण करायची आहे, हे त्या ठिकाणी टाईमचं लिमिटचं सिलिंग त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे आता इथे विश्वास तुम्हाला दुसऱ्यावर कोणावरती ठेवायचा नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बिल्डर एखादा असतो त्याची इच्छाही चांगली असते, कारण सगळेच बिल्डर वाईट नसतात, परंतु आर्थिक चणचण बाटली, तो अडचणीत आर्थिक आला तर मग भाडी रखडतात, प्रकल्प रखडतो. इथे असं नाही, इथे पहिले तुम्हाला पैशाची हमी आहे. प्रकल्पासाठी मुंबई जिल्हा बँक असेल किंवा आता आम्ही राज्य सहकारी बँक कन्सोर्शियमला घेतोय, तुम्हाला हमी देणार, तुमच्या प्रोजेक्टला पैसे लागतील आम्ही देतो. म्हणजे पहिलेच ते आश्वस्त होतात की पैसे मिळणार आहेत. दुसरी गोष्ट, सरकार दरबारी परवानग्या सरकार पाठीशी आहे. कारण मी अनेकदा पहिली अडचण येत होती, मला सांगायला अभिमान वाटतो, मी तो प्रश्न विधिमंडळात उपस्थित केला, देवेंद्रजींनी त्या अधिकाऱ्याला निलंबित केलं. मेसेज गेला पुऱ्या यंत्रणेत की सेल्फ डेव्हलपमेंटमध्ये लोक स्वतः डेव्हलप करतायत, इथं बिल्डर नाही. त्याच्यामुळं अशा प्रकारचं कोणी लेट करू नका, बाकी गैरव्यवहार करू नका, हा स्पष्ट संदेश देवेंद्रजींचा असल्या कारणानं त्या ठिकाणी सरकारी यंत्रणा पण यांना योग्य ती मदत करत असते. त्याच्यामुळे पैसे उपलब्ध आहेत, सरकारी यंत्रणा मदत करते, तुम्हीच स्वतः त्या ठिकाणी निर्माण करणार आहात, त्यामुळे अविश्वासचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण तुम्हीच करणार आहात. सेक्रेटरी, चेअरमन, तुमची कमिटी, सभासदांचे अप्रुव्हल जेव्हा लागेल एजीएम घेऊन ते घेता. त्याच्यामुळे तुम्हाला बोलायला संधी नाही, मला ह्यांनी फसवलं त्यांनी फसवलं. स्वतःच आत्मनिर्भरतेनं जो पंतप्रधान नरेंद्र मोदींचा कन्सेप्ट आहे की आत्मनिर्भर प्रत्येक क्षेत्रात व्हा, तिथे हाऊसिंग सोसायटीचे सभासद सुद्धा आत्मनिर्भर हाऊसिंग सोसायटी त्या ठिकाणी स्वयंपुनर्विकसित करून दाखवून देतात.
सर, मुंबई बँकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अर्थसहाय्य स्वयंपुनर्विकासासाठी दिलं जातं, तर या कर्जाची परतफेड, त्याचे निकष कसे आहेत आणि आजपर्यंतची एखादी यशोगाथा तुम्हाला सांगा, आम्हाला ऐकायला आवडेल.
नाही, अनेक संस्था, तुम्हाला तर मी यादीच देईन की अनेक संस्थांना मी कर्ज दिलंय आणि आनंदाची गोष्ट म्हणजे कुठलंही कर्ज थकलेलं नाहीये. सिंपल, याच्यामध्ये फार मोठं मेकॅनिझम नाहीये. बिल्डर नफा कमवतो, तो बिल्डरचा नफा सभासद आपल्यावर वाटून घेतात. आणि तुम्ही बोलाल त्यांना कशाच्या आधारे पैसे देतात, तर आमची जमीन असते आणि सेलेबल एफ एस आय जो असतो तो मॉर्गेज आम्ही करतो आणि हा विक्रीचा माल जो आहे तो आमच्या कन्सेंटशिवाय ते विकू शकत नाही आणि जस जसा विकला जातो तस तसे त्याचे पैसे आमच्याकडे येत असतात. त्याच्यामुळं बऱ्याचदा अनेक प्रकल्पांना असं झालं की त्यांच्या पहिली प्लिंथ झाली किंवा पहिला स्लॅब झाला की फारसे पैसेही मागत नाहीत आमच्याकडे पुढचे जे इन्स्टॉलमेंट असतं ते, कारण त्याच संस्थेत राहणारे सभासद विकायची जागा आहे ते स्वतः त्या ठिकाणी घेतात आणि ते पैसे त्यांना पुढच्या बांधकामासाठी युटिलाइज करायला मिळतात. आणि त्याच्यामुळे मला वाटतं पैशाची अडचण त्या ठिकाणी येत नाही, उलट पैशाचा विनियोग प्रॉपर होतो. कारण आम्ही समजा तुम्हाला एक कोटी दिले तर एक कोटी कुठे वापरलेत, आमचं ऑडिट होतं, चेअरमन सेक्रेटरी स्वतः चेक सोडतो, त्याच्यामुळे स्वतःचाच तो मालक असतो पैशाचा. एरवी बिल्डर कसा असतो, समजा शंभर कोटी रुपये घेतले प्रकल्पाला, तो प्रकल्प सोडतो आणि एका वेळेला आणखी पाच प्रकल्प घ्यायला जातो. एका प्रकल्पासाठी पैसे कर्ज उचलले तर दुसरीकडे वापरतो, त्यामुळे ना धड पहिल्याचं पूर्ण करत ना दुसरे प्रकल्प त्या ठिकाणी तो मार्गी लावत. आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये तीन वर्षात शिस्तबद्धतेनं या ठिकाणी स्वतःचा स्वतः त्या ठिकाणी स्वयंपुनर्विकास करण्याची भूमिका या सगळ्या अभियानात आहे.
या योजनेतून मुंबई आणि मुंबई उपनगरातील ज्या काही इमारतींचा पुनर्विकास असेल, हे सर्व पाहता पायाभूत सुविधा आणि पुनर्विकास या या सगळ्याकडनं मुंबईचा चेहरा बदलण्यात कशी भूमिका असेल?
नाही, एक लक्षात ठेवा, आज जी मुंबई डेव्हलप व्हायला पाहिजे ते केवळ रस्ते आणि पाणी आणि चकचकीत अशी गार्डन्स किंवा सुंदर बनवून चालणार नाही. तर ती सुंदर ज्यांच्यासाठी बनवतो ती माणसं ज्या घरात राहतात ते घर सुंदर असलं पाहिजे, पुरेसं घर असलं पाहिजे. नाहीतर समोर रस्ता गुळगुळीत आहे, सिमेंट कॉन्क्रिटीकरण आहे, त्या ठिकाणी गार्डन पण समोर चांगलं दिसतंय, समोरनं मेट्रो जाते, पण माझ्या घराचं छप्पर जर पडत असेल तर त्या विकासाचा त्याला समाधान नसतं. त्याच्यामुळे त्याचं छोटं घर असो, ते नीटनेटकं असावं, भक्कम असावं, त्याचा वाढत्या कुटुंबाला त्या ठिकाणी अकोमोडेट सामावून घेणारं त्या ठिकाणी असावं. आणि ज्या वेळेला घरात राहणारा माणूस सुखी असेल त्यावेळेला तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा आनंद त्याला मिळेल. त्याच्यामुळं ही रथाची दोन चाकं आहेत. एका बाजूला इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालंच पाहिजे, त्याचबरोबर ज्याच्यासाठी आहे त्या मध्यमवर्गीयाला सुद्धा चांगलं घर निश्चित वेळेत मिळालं पाहिजे, हे तितकंच महत्त्वाचं आहे.
दरवर्षी तुम्ही एका परिषदेचं आयोजन करतात, मोठ्या संख्येने सहकारी गृहनिर्माण संस्था त्यामध्ये सहभाग नोंदवतात. यंदाच्या वर्षी असे काही नियोजन आहे का?
आम्ही हा मुंबईचा जो यशस्वी प्रयोग आहे ते कसं आधी केले मग सांगितले, आता आम्ही इथे यशस्वी झालो. आता पुण्यात अशाच प्रकारचा स्वयंपुनर्विकास आकार घेतोय. नंतर नाशिक, ठाण्याला जसे आम्ही मुंबईत परिषद घेतली तसे तिथे सीताराम राणे आमचे अध्यक्ष आहेत हाऊसिंग फेडरेशनचे, त्यांनी एक पाच सहा हजार हाऊसिंग सोसायटींची परिषद एक दोन महिन्यापूर्वी त्या ठिकाणी घेतली, यशस्वी केली. आता पुण्याला पटवर्धन म्हणून आमचे त्या ठिकाणचे हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष आहेत, ते वीस एकवीस मार्चला त्या ठिकाणी अशाच प्रकारची हाऊसिंगची परिषद घेत आहेत. ते झालं की नाशिकला. म्हणजे मुंबईत आता परिषदेची गरज नाही आहे, परंतु आमची छोटी मोठी मार्गदर्शन शिबिरं, स्वयंपुनर्विकास कसा करावा, पैसे कसे उपलब्ध होतात, शासन काय करतंय, हे सेमिनार चालूच आहेत. परंतु आता पुण्याकडे आम्ही वळलोय, पुण्यानंतर त्या ठिकाणी नाशिकला, असं करत करत जी मोठी शहरं आहेत त्या ठिकाणी या स्वयंपुनर्विकासाचा प्रयोग मोठ्या प्रमाणावर यशस्वी व्हावा असा आमचा प्रयत्न आहे. परंतु मार्गदर्शन सतत या अशा प्रकारच्या स्वयंपुनर्विकासासाठी मुंबईत अव्याहतपणे त्या ठिकाणी सुरू आहे.
सर, या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही ज्या संस्था स्वयंपुनर्विकास करू इच्छितात किंवा स्वयंपुनर्विकासात सहभागी व्हावं यासाठी काय आवाहन कराल?
माझं सगळ्या मुंबईतील गृहनिर्माण सहकारी संस्थांना आव्हान आहे, जे मोडकळीस आलेल्या इमारती आहेत किंवा ज्या पंचवीस तीस वर्ष झालेल्या इमारती आहेत त्याने बिल्डरच्या घशात आपली प्रॉपर्टी त्या ठिकाणी घालू नये. तुम्हाला मदतीचा हात द्यायला अर्थपुरवठा करणारी यंत्रणा आहे, मुंबई बँक नोडल एजन्सी म्हणून आहे, राज्य बँक त्यांच्यासोबत आहे. आणखी आम्ही एन सी डी सीच्या माध्यमातून केंद्राकडून पैसे आणण्याचा प्रयत्न करतोय. सेल्फ डेव्हलपमेंट फायनान्स कॉर्पोरेशन करावं म्हणून देवेंद्रजींना आम्ही त्या ठिकाणी विनंती केलेली आहे. पैशाची उपलब्धी तुम्हाला करायचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. सरकार आपल्या पाठीशी आहे. इथे कोणाशी तुम्हाला याच्याबरोबर स्वाभिमान पण आपला आहे. शेवटी तुम्ही स्वतःचं स्वतः उभं करता, कुठल्या तरी बिल्डरच्या कार्यालयाच्या बाहेर जाऊन त्या बाकड्यावर त्या ठिकाणी वाट बघायला लागत नाही. म्हणजे आपल्या स्वाभिमानाशी पण तडजोड नाही. आणि त्याच्यामुळे या सगळ्या सगळ्या अर्थाने स्वयंपुनर्विकास अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि होऊ शकतं का, तर झालेलं आहे. यशस्वी सक्सेस मॉडेल आम्ही त्या ठिकाणी केलेले आहेत, त्या बघा, त्यांच्या चेअरमन सेक्रेटरीना कसं शक्य झालं बघा, बँकेत अर्थपुरवठा कसा होतो ते बघा, सरकारचे काही शासन निर्णय आपल्याला सवलती आहेत ते बघा, इन्सेंटिव्ह काय आहेत ते बघा. आणि असं बघून आपण स्वयंपुनर्विकासासाठी त्या ठिकाणी एकत्र या, आपलं मोठं घर आपल्याला मिळवा, कॉर्पस चांगला त्या ठिकाणी मिळवा आणि आत्मनिर्भर व्हा. दुसऱ्यावर अवलंबून असण्यापेक्षा टाइम बाउंड पिरियडमध्ये आपण आपली इमारत त्या ठिकाणी उभं करू शकता. हा आत्मविश्वास मी आपल्याला त्या ठिकाणी कृतीतनं या ठिकाणी देतो आणि तशा प्रकारचं या ठिकाणी सर्व मुंबईकरांनी करावं अशी विनंती. आणि यातनं एक चांगलं आहे, एकीचे बळ मिळते फळ, तसं तुम्ही एकत्र होणं गरजेचं आहे, जे फार कमी आपल्याकडं आढळतं. जर सोसायटीची लोक एकत्रित आलीत तर मला वाटतं हे अशक्य नाही. सगळ्या यंत्रणा आपल्या पाठीशी आहेत, त्याच्यामुळे स्वयंपुनर्विकासासाठी मोठ्या प्रमाणावर सर्वांनी काम करावं, आपल्या इमारती पुनर्विकसित कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या एकीसाठी नुकतंच राज्याचे आपले मुंबई उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार यांनी एक लाखाचं बक्षीस ज्या शंभर टक्के इमारती एकत्रित येऊन स्वयंपुनर्विकास करतील त्यांना जाहीर केलंय. त्याच्यामुळे एक एक पाऊल दमदार आम्ही त्या ठिकाणी टाकतोय, म्हणून मदतीचे हात सगळीकडून येत आहेत. तर शेवटी ज्यांच्यासाठी करतोय त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, ही त्यांना माझी विनंती.
धन्यवाद प्रवीणजी. आपण या मुलाखतीतून स्वयं पुनर्विकासाचं महत्त्व तर जाणून घेतलंच, यासोबतच ज्यावेळेस एकीकडे शहराचा विकास होत असतो तो विकास ज्यांच्यासाठी होतो त्या नागरिकांनी स्वतःचा विकास स्वतः साधाव्यासाठी स्वयं पुनर्विकासात सहभागी व्हावं असं आवाहन प्रवीणजी दरेकर यांनी या मुलाखतीतून केलेलं आहे. ही संपूर्ण मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य विषयांसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.